हॅलो फ्रेंड्स, आता लवकरच पावसाळा सुरू होणार आहे आणि पावसाळ्यात फिरण्यासाठी आपल्या लक्षात सर्वात पहिले कुठलं ठिकाण येतं तर ते म्हणजे लोणावळा. आणि लोणावळ्यात जर तुम्ही घरच्या जेवणासारखं हॉटेल एखादं शोधत असाल तर तुमच्यासाठी अतिशय उत्तम पर्याय आहे फासे आई खानावळ. या खानावळीत अतिशय नामांकित लोकं येऊन गेलेले आहेत, जसं की फडणवीस, राज ठाकरे, सलमान खान, आशा मंगेशकर वगैरे अशा प्रकारचे खूप सगळ्या लोकांनी या खानावळीला भेट दिलेली आहे, कारण या खानावळीची चव तर इथे खाल्ल्यानंतर तुम्हाला असं वाटणारच नाही की तुम्ही बाहेर कुठे खाल्लेलं आहे. तुम्हाला असं वाटेल की तुम्ही तुमच्या एखाद्या रिलेटिव्हकडेच जेवायला आलेले आहात, तुम्हाला अशी फिलिंग येईल. तुम्हाला जर बाहेर फिरायची हौस असेल पण बाहेर फिरत असताना तुम्ही घरच्या जेवणाला मिस करत असाल तर तुमच्यासाठी ही खानावळ अतिशय उत्तम आहे. एकदा नक्की भेट द्या. Thank you so much.